आजरा कारखाना अध्यक्ष वसंतराव धुरेंचा चेअरमन पदाचा राजीनामा. अडीच वर्षांचं पद असताना नेमकी माशी कुठे शिंकली? आजरा तालुक्यातील राजकारणात नवाच ट्विस्ट.
आजरा तालुक्यातील गौसे येथील वसंतराव देसाई आजरा साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन वसंतराव धुरे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. वर्षभरापूर्वी झालेल्या निवडणुकीनंतर अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यानुसार चेअरमन पद मिळाल्यानंतर वर्षभरातच धुरे यांनी घेतलेला निर्णय आश्चर्यकारक मानला जातोय. या निर्णयामागं नेमकी माशी कुठं शिंकली याबाबत चर्चांना उधाण आलंय. एकूणच आजरा कारखाना रुळावर आणण्याच्या प्रयत्नात आता गोंधळाची स्थिती उद्भवू शकते असं चित्र आहे. गेल्या कारखाना निवडणुकीत विरोधी भाजप प्रणित आघाडी विरोधात एक हाती सत्ता तत्कालीन एकसंघ राष्ट्रवादीला मिळाली. त्यानंतर अनुभवी आणि उत्तर विभागाचे मंत्री हसन मुश्रीफ यांचे खंदे समर्थक म्हणून वसंतराव धुरेंना कारखान्याचं चेअरमनपद अडीच वर्षांकरता दिलं गेलं. गेल्या वर्षभरात त्यांनी साखर कारखान्याचा चेहरा बदलण्याचा विडा उचलत मशिनरी बदलल्या, याबाबत वादळी चर्चाही झाल्या, पण कारखान्याची क्रशिंग क्षमता वाढवण्याचा प्रयत्न असल्याचं सांगण्यात आलं. परिणामी कारखान्याचं उत्पन्न वाढेल आणि कारखाना रुळावर येईल अशी अपेक्षा होती, पण त्यानंतरच्या पहिल्याच हंगामात कारखान्याचं गाळप उद्दिष्ट पूर्ण करण्यात अपयश आलं. आता वार्षिक क्रशिंग कमालीचं कमी असल्यानं कारखान्यावरील कर्जबोजा वाढणार आहे. राजीनाम्यामध्ये धुरे यांनी तब्येतीचं कारण पुढं केल्याचं सांगण्यात येत असलं तरी खरं कारण वेगळंच असू शकतं अशी चर्चा आहे. आता त्यांचा उत्तराधिकारी कोण असेल याबाबत चर्चा होतीये. उद्या शनिवारच्या संचालक सभेत धुरेंच्या राजीनाम्याचा निर्णय होईल. त्यानंतर मंत्री मुश्रीफ यांच्या सूचनेनं नवा अध्यक्ष निवडला जाईल. नवीन चेअरमन होण्यासाठी मुकुंददादा देसाई, MK Desai, Vishnupant Kesarkar, Udayraj Pawar आदी अनुभवी संचालक पुढे असतील, पण त्यामुळं कारखाना चालवला जाणार की कसं याचं उत्तर गुलदस्त्यात असणार आहे. त्यासाठीची प्रतीक्षा सर्वांना करावी लागेल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.